वाईट मित्राबद्दलचं वाटतं. मित्र ओळखतो ना ह्या अजित नवलेला? मित्राला माहिती आहे ना छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल या अजित नवलेंच्या काय मतं आहेत? त्या छत्रपतींच्या बद्दल, त्यांच्या भगव्याबद्दल, वारकऱ्यांच्या भगव्याबद्दल नितांत आदर बाळगणारे आम्ही माणसं. आमच्या तोंडून असं कसं जाऊ शकतं? तुमचा अहंभाव हा असेल की त्या गरीब माणसाने माझ्या दरबारात येऊन मला सलाम ठोकला पाहिजे, चुकीचं आहे साहेब, बदला. हे दरबार जे आहेत ना ते तुम्ही नापास झाल्याचं लक्षण आहे. आम्ही सगळे बरोबर असताना बाबा तुला एकटं एकटं निघण्याची का गरज वाटली? टीका करताना सुद्धा शेवटच्या मिनिटाला माझा मित्र आहे असं म्हणायला माझ्या भावना उचंबळून आल्या. पण ज्यावेळी संधी मिळाली अजित नवलेवर अटॅक करण्याची, चुकीचा अटॅक करण्याची, त्यावेळी ह्या मित्राला मैत्री आठवण आलेली नाही, त्याच्या वेदना मला आल्या.
पिचड आणि लहामटेंच्या राजकारणाची तुम्हाला जर तुलना करायची वाटली तर काय वाटतं त्यांच्या राजकारणामध्ये तुम्हाला?
त्या पातळीवर संघर्ष मधुकर पिचडांबरोबर झाला, परंतु मधुकर पिचडांनी कधीही आदिवासी बिगर आदिवासी अशा प्रकारचा भेदभाव केलेला मला त्या प्रमाणामध्ये दिसला नाही. रस्ते झाले त्याच्याबद्दल अभिनंदन आहे, परंतु त्या रस्त्यांचा दर्जा काय आहे हे पण दुसऱ्या बाजूला पाहण्याची वेळ येते. हे अपयश आहे.
akole शहरात, तालुक्यात अनेक कामं दिसतात, बसस्थानक असेल, बाजारतळ असेल, कॉन्क्रीटचे रस्ते दिसतात, हे यापूर्वी नव्हतं.
आणि
कुठंतरी हा एक सुखद धक्का म्हणावा लागेल की नाही?
अमित आज आमचा उमेदवार आहे. मी काय बोलतोय याच्यातून अमित अमितनी योग्य तो सल्ला घ्यावा. मला त्यांना माफ करून टाकायचं आहे. मला त्यांना पुन्हा एकदा त्यांनी घेतलेल्या भूमिकेचं पुनर्मूल्यांकन करण्याची संधी द्यायची आहे. मैत्री, प्रेम या बाजूचे आहोत.